सर्व नेवासा बुद्रुक व बहिरवाडी येथील कायमस्वरूपी रहिवाशी असून बहिरवाडी व नेवासा बुद्रुक हा जुन्या वहिवाटीचा शिवरस्ता आहे. हा शिवरस्ता खुला असून देखील शिवरस्त्याचे चांगले काम व दळणवळणासाठी येथील भागीरथ गोविंद सोनटक्के राहणार नेवासा, रमेश सुखदेव पंडित राहणार बहिरवाडी, श्याम बाबूराव मोरे राहणार नेवासा, मच्छिंद्र लक्ष्मण माळी राहणार बहिरवाडी यांनी 4 ते 5 वर्षापासून शिवरस्ता अडवला आहे. तरी सर्व नागरिकांनी वेळोवेळी मागणी करूनही शिवरस्ता खुला झाला नाही. त्याचप्रमाणे सदर शिवरस्त्याची मोजणी झाली आहे, सदर रस्ता होऊ शकला नाही. त्यामुळे कामासाठी व लहान मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी गैरसोय होत आहे. तसेच कुणी आजारी पडल्यास दवाखान्यात सुद्धा उपचारासाठी जाता येत नाही. तसेच शेती कामासाठी देखील अडचण निर्माण झाली आहे, त्यामुळे अवघड झाले आहे. तहसीलदार साहेबांनी शिवरस्ता खुला करून द्यावा ही विनंती गावकऱ्यांनी केली आहे. अन्यथा सर्व ग्रामस्थ बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी आमरण उपोषण करणार आहेत.
माझं नाव सोमनाथ दत्तू पंडित. आम्ही सर्व राहणार बहिरवाडी, माकोटा वस्तीत राहणार आहे. आमचा शिवरस्ता बऱ्याच वर्षापासून बंद आहे, खुला करण्यात येत नाही. बऱ्याच वेळ त्याची मोजणी वगैरे पण झाली, बांधाच्या वगैरे खुणा पण झाल्या, शिवरस्त्याच्या खुणा झाल्या, पण ते काही लोक ते बंद केलेला आहे रस्ता, तो खुला होत नाही. शाळेत जाण्या येण्यासाठी मुला मुलींना अडचण होती, दळणवळणासाठी व्यवस्थित रस्त्याचा वापर करता येत नाही, रस्त्याचं काम करता येत नाही. कच्चा रस्ता एकदम पाण्या पावसात शेतकऱ्यांचे हाल होते.
तर तुमचं आता मागणी काय आहे उपोषणामध्ये?
आमचा मागणी अशी आहे का शिवरस्ता त्याचे खुणा वगैरे झालेले आहे, तर तो खुला करून देण्यात यावं, का जेणेकरून आम्हाला त्याचं मजबूतीकरण करता येईल, जेणेकरून आम्हाला आमच्या घरापर्यंत गाड्या जातील, आमच्या शेतीच्या अवजारे वगैरे वावरात नेण्याला आम्हाला मदत होईल, खतं पीक पाणी पाहण्यासाठी.
आता तुमच्या उपोषणाला तहसीलदार साहेबांनी भेट दिली का?
नाही, आतापर्यंत दिली नाही आहे.
तुम्ही
आमच्यासोबत लहान मुलं पण आहे उपोषणाला, शाळेतले लहान मुलं. आज आम्ही शाळेत शाळा भरवली त्यांची.
बरं, तुम्ही निवेदन तुमचं तहसीलदार साहेबांना पोस्ट केलंय का?
हो, निवेदन आम्ही शनिवारीच पोस्ट केलेलं आहे.
आता उपोषणाचा पहिला दिवस आहे का याच्या आधी?
उपोषणाचा पहिला दिवस.
पहिलाच दिवस, ओके. आता किती दिवसापर्यंत उपोषण तुमचा एक अंदाज आहे?
उपोषण मागण्या होईपर्यंत आम्ही उपोषण सुरू ठेवणार आहे.
तुमच्या मागण्या मान्य होस तर तुम्ही
रस्ता जोपर्यंत खुला होत नाही, रस्त्याचा मार्ग जोपर्यंत मोकळा होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
ठीक आहे.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी आरिफ शेख.